बघा, अं, महत्वाची गोष्ट म्हणजे खूप दिवसाचा संघर्ष आणि त्या आप्पानं पाहिला. आप्पा, काय ह्या संघर्षाबद्दल काय सांगचाल? पहिले एक नंबर झालाय तुमचा, पण संघर्ष किती केला?
संघर्ष लय केला आणि म्हणजे आ, जो संघर्ष असतो का नाही, त्या संघर्षातलं ही सगळे येते का नाही तुम्हाला, ही सगळी माझी एक म्हणजे माझी आपण म्हणतो शरीराचा आहे हो, ती सगळे येते ही संघर्षात. मी एकट्यानं संघर्ष केला आणि साथ सोडली नाही आज हिने. आणि त्यांना आधीच मी बघताय, त्यांच्यामुळे आज यश आणि त्यांना यश भेटला आज सगळ्यांना.
आज बाहेर ड्रायव्हरनी पायरा केला आणि आको ड्रायव्हरनी, म्हणजे या दोघांनी ड्रायव्हरनी पायरा केला.
हा,
एक ड्रायव्हर काय करू शकतो आज दाखवून दिली त्यांनी.
ड्रायव्हरनाच काय करू शकतो, सुट्टी मेकर काय करू शकते ते. रोहननं मला फोन आलता की आपा चालतोय आपल्याला, पण तुम्ही करा. मी आज हीच म्हणजे भाव आहे ती माझी सगळी, पण मी त्यांना विचारतो काय आहे, मला अं, आपण म्हणत नाही मी मोठा आहे, पण त्यांची माझ्यावर त्यांचं प्रेम आहे, पण मी त्यांना प्रत्येकाला विचारतो काय करू, शंभर टक्के नियोजन करा म्हणजे. ते पहिलं माझ्या कुठल्याही बैलाचं का नाही नियोजन शंभर टक्के हीच करते ती. आणि त्यांनी आज सक्सेस करून दिलं.
म्हणजे तुम्ही विचारून करताय सगळं.
हा, माझ्या म्हणजे रोहनला असेल, उमेशला असेल, सागरला असेल, भैया आहे, गाडी भैया आणत असला तरी पण भैया पायरा केला तरी मी आहे, माझ्या जवळची माणसं आहे ती त्यांना मी विचारतो. आज तुम्ही कुणाची गाडी जरी असली का नाही सोडायला तरी माझं ही म्हणजे मी त्यांना सांगतो असं तुमचं जे चाललंय की नाही तुम्ही चालवा, एक दोघं असला तरी बाद झालं. जर मा- प्रत्येकाची भाकरी आहे आज. तुम्ही कुणा मी काही कंटिन्यू मैदानात आहे का, म्हणजे तुमची पण माणसं जोडलेली आहे ती. आता आज अं, रोहननं गाडी शेजारी सोडली शेवटी अं, आज तेव्हा त्याला प्रेम आहे, काहीतरी आहे ना प्रत्येकाचं. आज तुम्ही सांग म्हणजे आज आम्ही कालच्या मैदानात आम्ही नव्हतो म्हणून तुम्ही आमची वाट बघू नका. तुमचं जे चालू आहे तुम्ही ठरवा, आम्हाला फक्त एक असला का नाही तरी चालतोय आम्हाला.
म्हणजे महत्वाची गोष्ट म्हणजे अं, प्रत्येक मैदानात आपण असेल असं नाही, पण आपल्या ज्यावेळेस पहिली गटाला सुटतोय तर
हा हा तुम्ही सोडा, शंभर टक्के सोडा, तुम्ही माणसं तोडू नका. माझं असं नाही की तुम्ही माझ्यापाशी आलाच पाहिजे, तुम्ही माझीच आहे. तुमचा जेव्हा तुम्ही त्या बैला सांगा असेल का तुम्ही त्या बैलाच व्हा, शंभर टक्के तसंच काम करा, कारण तो आज नंदी आहे, त्या मालकांना आज कष्ट केलेलं असतं या, तुम्ही त्याचंच काम करा. माझं एवढंच सांगणार सगळ्याला.
अं, रायनाकडे बघितल्यानंतर क- कुठल्या बैलाची आठवण येते?
रायना तुम्ही आता रायना जाताना तुम्ही बघता कसा जातो, एखादा माणूस तो म्हणाल तो येताना ह्यो बैल पळू शकतो का नाही, की तो त्याच्या चालण्याची टॅक्ट अशी आहे की त्याच्या संग त्याच्या पुढे आपण एखादा मा म्हणजे म्हातारा माणूस सगळं फास्ट जाईल एवढा तो म्हणजे चालताना तुम्ही बघा कसा चालतो, पण त्याची जी वळाल्यानंतर त्याची भूमिका आहे ना तुम्ही आज बघितली काय आहे ते, की काही करू शकतो तो बैल.
बर, जर फायनलला मधलं तास लागलं त्यावेळेस म स- सगळ्यांनी अंदाज वर्तवला की बाबा एक नंबर रायना करणार.
नाही, आम्ही गाडी जेव्हा फायनल लागली का नाही तेव्हा गाडी जेव्हा बैलाच्या उरा होती का नाही एक टॉपची, मला गॅरंटी आहे बैल गाडी पासवून देत नाही.
बर.
कारण दुदंडीच्या मैदानात आम्ही बघितले सगळ्यांनी की बैल काय करू शकतो.
रायनाला तळ थोडा कमी होता, आज तळ लय निघाला.
रायनाला तळ कमी होता, रायनाला चार फेरा आपण आज भारतमध्ये केलं अमरापूर पटेल आपल्या इथं, आणि आज पाचव्या मैदानात बैल आणला इथं. आज बैलांना धावलं भारतची कमी करून दिली नाही, तळातनच गाडी काढत होता,
आज खालनच गाडी लय निघून गेली होती.
तळातनच गाडी, जी गाडी तळात निघते ती गाडी पुढे गावत नाही, आणि बैल पुढे पण पडतो, पुढे येऊ बैल पळायचाच, तळातनं गाडी कमी निघायची, पण आज गाडी तळातनच काढत होता बाहेर भारतमुळे.
तुम्ही भारत असा होता की तुम्ही जाईल त्या मैदाना मैदानात गुलाल घेऊनच यायचा.
भारत आणि माझी कसं आहे, माझा जेवढा भारतवर जीव आहे तेवढा राजावर पण जीव आहे. फक्त वाईट आम्हाला एवढंच घेतलं, आम्हाला विजय आहे, पण आमचा राजा आमच्या सीमेत होता. आम्हाला एवढ्याच गोष्टीचं वाईट वाटलं की अं, राजाचा बारकाच भाव आहे तसा भारतचा रा- बारका भाव राजा होता, तसा राजाचा बारका भाव आहे. फक्त आम्हाला ती गाडी आमच्या सीमेत नाही यावी एवढीच आमची सगळ्यांची इच्छा होती, पण ती गाडी आमच्यात इच्छा आली. पण राजाचा त्याला आशीर्वाद आहे, भारतचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे तो आज त्याने एक नंबर केला.
बर.
राजाची आणि हे जी सीमित लढत झाली, बरोबर?
हो.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की राजाचा ह्यो बारका भाव आहे, म्हणजे राजाने एक प्रकारे जाऊ दे मोठं बारक्या
आज त्या राजा जसा भारतचा भारतनं त्याला हे केला तसा ते- त्याची पण त्याची गाडी पळाली आणि आम्ही पण पुढच्या मैदानात आम्ही आमची राजाची आणि त्याची गाडी पळवणार आहे. आणि हा, कारण आमचं त्याच्यावर पहिला त्या प्रेम आहे आमचं पहिल्यापासून, कारण भारतवर जसं आहे तसं राजावर पण आहे.
रायनाची.
आणि राजाचा म्हणजे त्या सीमेत फक्त आमची इच्छा होती त्याच्यात गाडी नाही यावी, सगळ्या ड्रायव्हरला पण आमच्या तेच वाटलं ही गाडी तेवढी नव्हती यायला पाहिजे ते आमच्यात.
मित्रांनो बघा, अं, भारतची आणि राजाची पण गाडी खूप चांगली पाहिली, पण अं, संघर्षाचा काळ काय बघितला, ह्याचा पण संघर्ष बघितला तुम्ही. आता बैल आज गुलाल किती दिवसात गुलाल भेटला?
आज दीड महिन्यात उदाला झाला.
दीड महिन्यातनं गुलाल, आणि ती पण एक नंबरचा, आणि एक नंबरचा गुलाल झाला दीड महिन्यातनं. ह्या यशा यश क- कसं बघता तुम्ही आणि काय काय तयार काय केली?
ही तुम्ही आज बघताय का ही सगळी यशातली हे जे म्हणजे साथीदार आहे ती सगळी आज, आणि हिचं जे मालकच आहे ते आज ह्यांच्यामुळे आज एक नंबरच आहे. तुम्हाला मगाशी पण सांगितलं निखिलचं, सागरचं, उमेशचं, ह्यांच्यामुळे सगळ्यांचं यश आहे ह्याला.
बरं, मी काय म्हणतोय, भारतसाठी लोक वेटिंगला असायची, वेटिंगला म्हणजे, आणि काय कधी म्हणजे प्रत्येकाला तुम्ही फोन उचलून सांगायचा बाबा आज पुढच्या वेळी. पण ह्याच्यासाठी तुम्ही किती जणांना फोन केला हे सांगा.
नाही नाही, मी फोन केलाच नाही. मी फक्त दोनच फोन केली ती, त्यातनं पण एक राजाचा आणि एक सावकारला. मी पायऱ्याला लय नव्याण्णव टक्के फोन करत नाही.
बर.
माझे संबंध जोडलेला आहे ते माणसांसंग. एक पायरा ह्यो करतो, ह्यो विचारतो, नाही तर भैया, नाहीतर रोहन एक पायरा करतो, नाही पायऱ्याचा विषय कोण घेत नाही. नाहीतर आम्हाला प- माझ्या घरची गाडी मी पळवीन, गटाला मार खाला तरी चालतो मला, काय अडचण नाही. कारण माझ्या बैलांना नाव लय केलेलं आहे, त्याच्यामुळे काय अडचण येत नाही. त्याला मला गॅरंटी होती की मी आज ती गाडी जर पायरा होत नव्हता ना, तर आम्ही घरची गाडी पळवणार होतो आज भारत आणि रायनाची.
भारत राहील.
हम्म.
भारतचं कसं काय चाललंय आता?
भारत आता चांगला पाल, त्याचे पण गुलाल केला आणि शंभर टक्के म्हणजे अं, येईल आता ह्या मैदानात गुलाल करेल अजून.
भारतभर चार फेर म्हणजे आज एक नंबरचा भारतच एक नंबर झाला असं वाटतं.
भारताचा एक नंबर केला, तळातनच गाडी काढत होता, तळातनच गाडी आज काढत होता बैल. आणि ब- म्हणजे बैलाची आठवण करून दिली त्यानं. भारत कसा खाली दोन टांग्यांत कुणाला धरून देत नव्हता, बैलांना तशीच गाडी आज धरली.
दोन टांग नाही धरून.
नाही धर मग शेजारच्या गाडीला पास होऊन देत नव्हता बैल.
बर, संघर्ष तुम्हाला पण आता संघर्षानं काय काय सांगितलं तुम्हाला हे मला सांगा.
संघर्षाला आपली कोण आहे ते वाईट म्हणजे पर आपली कोण आहे ती कळतं संघर्षात, आणि आपलीही साथ सोडत नाही ती, कारण ही माझ्या जवळच आहे ती.
हम्म.
संघर्षात फक्त एवढंच की आपलं की तुम्ही त्यात ही करा, तुमच्या बैलाचा आप घालवू नका, तुम्ही जाग्यावर चार मैदान करा तिथं का एकच करा, आणि जाग्यावर तुम्ही तुमच्या बैलाचा व्यायाम करा आणि नव्यानं तयार व्हा.
शिरस देशमुख कट्टा हिंदकेसरी मैदान आणि ह्या मैदानाचा एक नंबर मानकरी आणि मोरे सरकारने पुकारले कवळा लुसलुस जॉकी. आणि काय हो, काय अनुभव होता गट सेमी फायनल?
गटाला गाडी चांगलीच पाहिले, चांगले म्हणजे चांगलीच पाहिलेली. आणि रैना कसं गटाला जरा कमी पोहतो, पण सेमी फायनलला जास्त पोहतो. सेमी जसा काढला आणि तास फायनलला पाच नंबर आल्यावर मला तर नव्याण्णव टक्के गॅरंटी होती की मीच एक नंबर करणार म्हणून.
एवढा विश्वास आहे ना.
हा रैना म्हणजे गट गटापरा सीमेला जास्त, पण सेमी परा फायनलला एक तर उडी आगावच पाहणार.
आणि परवा विषय काय झाला, परवा एकसठ फाट्याला मैदान झालं तेव्हा म्हणजे बैल आपला पाहिला, पण नॉर्मल जरा गाडी फॉल झाल्यामुळे सगळी नाराज झालीत. पण त्याच दिवशी यांनी शब्द दिलता की एकसठ फाट्याच्या पुढल्या अड्ड्यात शंभर टक्के आपण काय नाही तर काय करून धावणार.
अं, त्या दिवशी को- कोण कोण होतं, म्हणजे जोडी कोण होती याला?
नाशिकचा ओंकार रायना होता,
बर, तिथं ग- गटाला फॉल झाली का सेमीला?
गटाला गाडी फॉल झाली.
म्हणजे गटाला फॉल झाली त्याचं वाचपा सकाट इथं काढलं.
त्याच दिवशी मी सांगितलं आप्पासनी, तुम्ही जावा घरला, काय टेन्शन घेऊ नका. त्या दिवशी मी फायनल होईस तो थांबलेलो. नेमगावच्या सावकरवाल्यांनी विचारायचं, फायनल झालं सगळं, गुलाल बिलाला पैसे त्यांनी दिलं तर मी त्यांच्या बैलापाशी बसलेलो. त्यांनी फक्त मी एकच म्हणलो की मला एक अड्डा रायनाला बैल द्या, तर ते म्हणले ते अक्कू ड्रायव्हरनं नियोजन करतो, अक्कू ड्रायव्हरांनी विचारा. मग मी आप्पांनी फोन केला, अक्कू ड्रायव्हरांनी फोन करा आणि आपल्याला नेमगाव सावकर घाला आणि आपली गाडी शंभर टक्के तिथे फायनलला राहील.
म्हणजे आज अं, म्हणजे तुम्ही नियोजनच ठरवलं की सावकर घालायचं आपण. हा.
मी शंभर टक्के ठरवलेलं की सावकर घालायचा म्हणून.
बर, आज मला वाटतं कितवा हिंद केसरी हो ह्यो? म्हणजे एक नंबरचा कितवा हिंद केसरी?
एक नंबरचा आता दुसरा आणि असं साधा हिंद केसरी झालो.
हा, पहिल्यांदा कुठं झाला एक नंबर?
पहिल्यांदा पेडगाव झालो.
पेडगावला. बघा, मला वाटतं माणिक चिन कुणाची गाडी पळवली हा ती, आणि दुसरा लय दिवसांना गुलाल लागला एक नंबरचा, म्हणजे हिंद केसरीचा.
विजू मान्यांचा सरदार हे दुसरा. हा लय दिवसात, हा हिंद केसरीचा लय दिवसात गुलाल लागला.
हम्म. काय हो या गाडीविषयी सांगसाल? रायना विषय काय मध्ये जेव्हा फाय पाच नंबर तास आला तेव्हा सगळी म्हणत होती, एक नंबर हे करणार गाडी.
म्हणजे सीमेला जी गाडी पाहिली त्यावर सगळे पब्लिक तर मला तर येऊन प्रत्येक जण सांगत होतं की फायनलला बेबाला हो बा बिबा काय राहू नको, गाडी चांगली हान, तुझी एक नंबर करशील.
हा, ते पाळलं तुम्ही आणि ते हे केलं. काय आजचा या मैदानाचा अं, हे कोणाला द्यायचं? श्रेय कोणाला द्यायचं?
श्रेय सगळ्यात जास्त माझं म्हणजे माझं मी काय सांगतो अक्को ड्रायव्हरला दिलं पाहिजे, कारण की अक्को ड्रायव्हरनं तसा यो पायरा करून दिला आणि त्या अक्को ड्रायव्हरनं सांगितलं की बाया ड्रायव्हरला गाडी हाणून दे, म्हणजे त्यांचं पण मन त्यांनी मोठं मन करून सांगितलं की बाया ड्रायव्हरला गाडी हाणून दे, मग हा त्यांना सगळं श्रेय दिलं पाहिजे.
हम्म. त्यांना श्रेय दिलं. चला मित्रांनो, बघा हे होते भैया ड्रायव्हर आणि कमी काळात एवढं नाव मिळवलं. आता मला सांगा, या बैलगाडी क्षेत्रात आल्यापासून किती एक नंबर झाला? ही हिंद केसरीचा दुसरा किती एक नंबर झाला तुमचा?
जवळजवळ मला तर माझं वैयक्तिक एक साठ साठ सत्तर एक नंबर असतील.
साठ सत्तर एक नंबर. आणि विश्वास कोण ठेवला हो मोठ्या गाडी बसवायचा तुम्हाला?
सगळ्यात जास्त विश्वास म्हणजे माझ्या इंजिनियर राहुल साळुंके, समीरभाई इस्लामपूर पेठ यांचा शाहीर हांडेवाड्याला घेऊन गेलतो आणि मी गेलतो बैल सोडायला पहिल्यांदा फर्स्ट टाइम, आणि त्यांच्या गाडीचं जो मोडलं, दुसऱ्यांदा गाडी झोपल्यावर गाडी त्यांच्या कोण बसत नव्हतं. मग मला पहिल्यांदा त्यांनी फर्स्ट टाइम छकड्यात बसवलं आणि मी म्हणजे मी फेरं बेराला का आपले स्वतःचे वासरं बिसरं आहे ते फेरं बेराला गाड्या हाणतो, पण त्यांनी फर्स्ट टाइम हांडेवाडीच्या मैदानात मला फाय गाडीत बसवलं गटालाच, आणि मी तिथं पहिल्याच मैदानात तीन नंबर केलता गट आणि फायनल पहिल्याच मैदानात तीन नंबर केला.
त्याच्या आधी तुम्ही हाणलं गट सेमी आणि फायनल.
तेव्हापासून माणिकची गाडी कायम फिक्स आणत होतो.
बघा मित्रांनो, हे समीर भाईला मांडलं पाहिजे, कारण नवीन ड्रायव्हर कोण बसवत नाही मोठ्या ड्रायव्हरला, आणि मोठ्या ड्रायव्हर आज तुम्हाला मोठ्या ड्रायव्हर पर्यंत म्हणजे आता एक नंबर मध्ये तुम्ही मोडला मोडला जाताय, पण त्यावेळी त्यांनी ती बसवली. चला मित्रांनो, आप्पाची मुलाखत घेऊया.